पुण्यातील कोंढवा परिसरात अंमली पदार्थाविरोधी पथकाने सोलापूरहून गांजा विक्रीस घेऊन आलेल्या एकाला पकडले. त्याच्याकडून बारा किलो गांजा जप्त करण्यात आला. मोबिन अब्दुल रशीद शेख, वय बेचाळीस, राहणार सोलापूर असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. मोबिन हा कोंढवा परिसरात गांजा विक्रीसाठी आला असल्याची माहिती अंमली पदार्थविरोधी पथकातील पोलीस कर्मचारी अजीम शेख यांना मिळाली. पोलिसांच्या पथकाने सापळा लावून मोबिनला ताब्यात घेतले. त्याची झडती घेण्यात आली. त्याच्याकडून अडीच लाख रुपये किमतीचा बारा किलो गांजा जप्त करण्यात आला. शेखने गांजा कोठून आणला तसेच कोणाला विक्री करणार होता या दृष्टीने तपास करण्यात येत आहे. पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक निरीक्षक नितीन कुमार नाईक, उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, साहिल शेख, अझीम शेख, योगेश मांढरे, चेतन गायकवाड, संदीप शेळके, संदीप जाधव, नितीन जगदाळे, नीलम पाटील यांनी ही कारवाई केली.